पैसे उधार घेऊन खेळायचा. टीम इंडियाचा हा स्टार खेळाडू. जाणून घ्या हा खेळाडू कोण आहे, त्याची संघर्षमय कहाणी. मित्रांनो, हा खेळाडू आहे रिंकू सिंग. रिंकू सिंग IPL 2023पासून चर्चेत आला आहे. या हंगामात गुजरात टायटन्स विरुद्ध सामन्यात त्याने शेवटच्या षटकात सलग पाच षटकार मारून संघाला विजय मिळवून दिला होता. यानंतर रिंकूसाठी टीम इंडियाचे दरवाजे उघडले. आता तो भारताच्या T20 संघाचा जवळपास कायमचा सदस्य आहे. पण या टप्प्यापर्यंत पोहोचणं रिंकूसाठी अजिबात सोपं नव्हतं. तो गरीब गरीब कुटुंबातून येतो. रिंकूचे वडील खानचंद्र सिंग LPG gas सिलेंडरची डिलिव्हरी करायचे. त्याच्या घरची आर्थिक परिस्थिती अजिबात चांगली नव्हती. वडील खानचंद्र सिंग हे रिंकूला क्रिकेट खेळण्याच्या विरोधात होते. रिंकू अनेकदा वडिलांपासून लपून क्रिकेट खेळायचा. भारतीय फलंदाजाच्या आईने त्याला साथ दिली असली तरी आपल्या संघर्षाची कथा रिंकूने सांगितले होते की एकेकाळी तो उधारीचे पैसे घेऊन स्पर्धा खेळायला गेला होता. त्याच्या आईने त्याला दुकानातून उधारीचे पैसे दिले होते. भारताचा माजी क्रिकेटपटू आकाश चोप्राशी बोलताना रिंकूने त्याच्या संघर्षमय संघर्षाची कहाणी शेअर केली आहे. कथा सांगताना रिंकू म्हणाला, वडिलांनी साथ दिली नाही. आई थोडीफार करायची. मी जेव्हा पहिल्यांदा कानपूरला हॉस्टेल टुर्नामेंट खेळायला गेलो होतो, तेव्हा माझ्या आईने अशाच दुकानातून 1000 रुपये मागून उधारीवर दिले. मला 1000 रुपये दिले होते. तो पुढे म्हणाला, पप्पा मला क्रिकेट खेळू देत नव्हते. पप्पा मला खूप मारायचे. माझा भाऊ कोचिंग सेंटरमध्ये काम करत होता, म्हणून त्याने मला नोकरीसाठी नेले. मला साफसफाईचे काम दिले दिले होते. ते असंही म्हणाला, तू सकाळी सकाळी काम करत जा, जेणेकरून कोणालाच कळणार नाही. एक शालेय स्पर्धा होती, त्यात श्रीलंका, बांगलादेश आणि दुबईचे संघ आले होते. या मालिकेत मला सामनावीर पुरस्कार मिळाला होता, ज्यामध्ये मला बाईक मिळाली होती. तेव्हापासून माझ्या क्रिकेटला सुरुवात झाली. त्यानंतर आकाश चोप्राने रिंकूला विचारले की जेव्हा तो IPLमध्ये 80 लाख रुपयांना विकला गेला, तेव्हा घरच्यांची काय प्रतिक्रिया होती? त्यावर उत्तर देताना तो म्हणाला, मी इतक्या महागात जाईल अशी अपेक्षाही मला नव्हती, पण यामुळे घरातील सदस्य खूप आनंदी होते. या पैशामुळे मी स्वतःचे घर तयार केले, घर बांधले. तर अशी आहे रिंकू सिंगची संघर्षमय स्टोरी. मित्रांनो, आपल्याला स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.